अमृता, अमृता कधी एकदा माझ्याबरोबर येणार फिरायला? काय उठलं सुटलं ते नेता गीता त्या गजू आणि दिनकर यांच्यावरच असते ते. तर तिला आता बाहेर काढायची कशी? एक काम करतो, त्या सगळ्यांना बरोबर गंडून त्यांना फोन लावून बोलून घेतो, तेव्हाच ती येणार. एक काम करतो, एक ट्रिप काढतो मस्त की, आणि त्या चौघांना पण बोलून घेतो, त्या चौघांना पण बोलून घेतो, म्हणजे ती येऊन येत्या. आणि ती आली का नाही बरोबर मोका बघून का नाही चौका मारतो बरोबर. ते चौघं असले म्हणजे बरोबर येणारच ते. आणि तिला त्यात ना कसं बरोबर जसं ताटातला चांगला आयटम आपण कसं पट्टशीन उचलते ना, तसं तिला बरोबर अमृताचा गळ घालतो आज. हॅलो, हा गजू, अरे कुठं आहेस तू? हो, आपल्याला ट्रिपला जायचं आहे आणि आपला ग्रुप सगळा पाहिजे आपल्याला. काय तू ते नेता गीता दिनकर आपली ग्रुपमध्ये नाही सगळ्यांना घे, सगळा खर्च मी घालतो, पैशाचं कोण काय टेन्शन घेऊ नका.
बरं बरं ठीक आहे, घे. का पैसे काय घेऊन यायला नको ना हो?
अरे पैशाची कशाला काय अडचण आहे तुला?
बरं, आम्ही काय एक रुपये घेऊन येत नाही बघ, सगळं तुझं तू बघायचं बघ.
तू ये.
बरं बरं ठीक आहे.
ग्रुपमधलं कोणाला विसरू नको, एवढं लक्षात ठेव.
हा.
कळालं ना कोण कोण?
हा, नीता गीता आणि दिनकर आहेत घे, घेऊन येतो.
नीता गीता दिनकर आणि एक ती राहिली की रे, काय ते अमृता रे, अमृताला घे की.
कोण? हा, त्या घेणार घे ग्रुपमध्ये.
हा, कसं आहे ग्रुपमध्ये कोणाला विसरायचं नाही रे.
बरं बरं ठीक आहे घे.
कसं आपण गेलो तर तिला कसं वाटणार?
बरं बरं घेऊन येतो घे.
हा, मग तिला घेऊन ये, आठवण ये.
हा, ठीक आहे.
खर्च मी सगळं बघतो, तू ये लवकर ये.
हा बघ, सगळाच बघ तू. हा बरं बरं बरं.
हा हा, लवकर या लवकर.
सांगायचं म्हणजे तुला कळालं का?
मेंबर ना वॉटर पार्क पाहिजे, गंधर्व नाही तर चांगली चला म्हणे.
हा. हा, चांगली.
याला काय डोकं फिरलेत काय ते सगळ्यांनी?
वॉटर पार्क म्हणजे करमणुकीला ठिकाणा खूप चांगला आहे.
काय चांगलं आहे? अहो पैसे किती जातात माहिती आहे का तिथं?
अहो पैशाचा काय विचार कर.
850 रुपये जातात.
अहो दिनू, अहो नाही, जे ते आपलं आपलं घालायचं, परंतु मी काय म्हणते,
पैसे कोण घालणार आहे का? मग
बरं आला जावं तू राकेश काय इथंच थांबलेला घेऊ म्हणजे ते आपल्याला काय सांगितलं माहिती आहे?
अहो काय?
ट्रिपला जायचं आहे, एक सुद्धा खर्चा नाही आपला.
काय
होय, फुकटच ते, म्हणजे ते पैसे घालते की नाश्ता जेवण बिवण सगळा खर्च तो बघतो म्हणलाय.
फुकट आहे.
बापरे, बरं झालं की मग.
पैसे घालत आता बरं झालं का आम्हाला, आणि काय पाहिजे?
बर हाय नाव तयार सगळे.
होय होय.
गजू बघ, तू पैसे घेऊन येतो का बघ, नाही तर तिथं पैसे ते उडाल. काय माझ्या खिशात 10,000 रुपये असतात, नाहीतर त्यानं नाही केलं तर काय करायचं?
अरे बाबा बघतो म्हटला रे बाबा त्यो चला कशाला
अरे
ते सगळं तुझ्या भरोश्यावर आहे.
सगळा खर्च.
मग तो अरे काय पैसे असतात माझ्याकडे?
अरे माझ्या भरोश्यावर राव रे बाबा, तो राकेश आहे ना, राकेश त्याच्या भरोश्यावर सगळं आपण.
अरे गजू, तो अचानक दांडी दिला म्हणजे काय करायचं आपण?
अरे गीता नीता तुला तुम्हाला विश्वास आहे की नाही त्या राखेवर?
हा.
विश्वास आहे की नाही तुम्हाला?
नाही नाही नाही, आपल्याला
माझ्यावर तर आहे की नाही गजीवर?
ए बाबा, मी 1 रुपये बी घेतला नाही, मागणं घोळ होईल.
हे काय लावले रे बाबा, 1 रुपये 1 रुपये. अरे बाबा तू 10,000 रुपये घेऊन फिरतो, तुम्हाला माहिती आहे. एक काम करूया, का वाटेल ते उंदी आपण जाऊया की एकदा, काय बघा. चला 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 चला
हे चला की बघूया काय काय फुकट नाही चप्पल, चला जाऊन फिरून येऊया, मस्त मजा करून चला.
चला काय करायचं करा, चला आम्ही आहेत.
तर राकेश आला की इथं. आला नाही, हो आला नाही.
आला आला की राकेश आला.
या या.
आला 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 बाबा आला. या या साहेब आले आले आले.
गंड्या वाघ आला.
अरे काय कसलं आवरलं का नाही तुमची?
आवरलं की आम्ही? आवरलं की बाबा, तुझीच वाट बघत बसलो इथं.
चला कोमाजी रिसॉर्टला जायचं आपण पाटपाट. एक दोन तीन चार. गजू कोणतरी विसरलंय.
माने किती पण
कोणी तर आहे की बरोबर आहे. हा
अरे नाही अमृता.
ते अमृता काय झालं? अरे ते येतो म्हणलेले काय नक्की नाही म्हणला. हा येते येते येईल, चल पुढं बघा.
हे त्याचं काय सांगायचे आम्ही आपण जाऊया की.
अरे अरे ती पाहिजे की. अरे कसा ग्रुप आपण सोडून कधी कुठे गेलोय का आपण? कसं आहे आता तुम्ही चौघ पाच बोटातलं एक बोट असणार, हा दिसते का तुम्हाला?
अरे ते
अरे
दिसते काय? अरे 5 ते 5 सही पाहिजे म्हणजे.
बघा फोन लावले आम्ही, बघ सांगतोय, फोन लावले काम घरातले पाणी.
अरे नाही रे बाबा, ती पाहिजे रे, पाहिजे तुम्ही पाहिजे, आवरा लवकर.
अरे अरे नंतर येईल की ते.
अरे नाही रे तुम्ही, अरे मी पहिला सांगितलं मी सगळी जायचं आपण म्हणून.
अरे ते येणार ना नंतर.
आणि तुम्ही गोळ घालून आवरा. तू फोन लाव, फोन लाव तुला लवकर लाव लवकर फोन. अरे कसं आहे बघ, नाही रे बाबा आवरते
लय वेळ लावल रे बाबा.
तुझा लई फोन असतोय.
ती.
बायकांना गोळ्या वरती लवकर
अरे या दोघींपेक्षा ती लवकर आवडत्या. बोल बोल लवकर, बोल लवकर.
होय माहिती आहे.
आले असतील आता.
अरे तुम्ही फोन लावला का नाही?
हा लावलाय.
लावले रे बघाव म्हणाले ते
अरे येणार येणार 100% येणार. आवरा आवरा लवकर, टायमिंग झालं आपल्याला लय.
टायमिंग झाले म्हणून तू जाऊया. चला चला राहू दे गाड्या
ए, राहू दे, येते रे, चला चला चला, या, जाऊया, चल.
अरे नाही रे, अरे अरे नाही रे, नाही नाही.
ए, चल, ए, चला की जाऊया आपण.
अरे नाही,
झालं, हा, आल्या 5 जण झाले की.
चल रे बाबा.
ए, राहू दे की. राके.
काय झालं रे?
काय वेळ आहे हा?
ते बहुतेक मला फोन आला, बहुतेक कॅन्सल.
कुठला?
मला ते काम आहे, काम निघलं अचानक.
हा हा, लगेच काम निघलं.
मला परत.
नाही म्हटल्यावर. वा रे वा.
अरे नाही, ते टायमिंग दिलं एकट्याला.
हा? आणि आम्ही आवरून आलोय, जायचं आहे, घरी सांगून आलोय मी, त्याचं काय रे? हा
नाही आता काय कॅन्सल.
अरे काम धंदो सोडून आलोय आम्ही.
हा,
अरे आलायच बरोबर करून मला आता अचानक फोन आला, मी तर काय करू?
अरे वेड्या, मी ऑफिसला सुट्टी घेतली आज, माहितीये काय?
नाही नाही, आपण परत जाऊया, परत जाऊया, कधीतरी जाऊया.
ए नाही बाबा,
काय असं करायला ये खुळ्यावानी?
सांगा की.
नाही जाणार.
हा हा, माहित झालं ते आलं नाही म्हणून हे असं करायला.
हा हा,
हा
तुम्हाला काय समजायचे समजा, तुमच्या मनात वेगळं असते रे.
माहिती आहे आम्हाला. हा हा.
हा, चल की बाबा.
ए बाबा नाही, राहून दे, ए राहून दे, तू कामाला जाणार ना, तू कामाला जाणार ना, जा कामाला.
अरे अरे परत चलायचं.
राहून दे, राहून दे, ए, राहून दे, मी चाललो.
अरे
कॅन्सल कॅन्सल कॅन्सल.
अरे आम्ही आम्ही कशाला आलो या? जायचं जायचं जायचं.
जावा जावा तुम्ही जावा, मी चाललो आता.
अरे चल की. अरे ये.
ह्यो आता सांगायला ह्यो कामाचा ह्यो कसला भुसमाळायचा ह्यो.
हा हा, गजू, विनू, मी किती उत्साहित होते माहितीये काय? आणि सगळ्याची आई बहीण करून टाकला वेडा कुठला. चल की रे. अरे राख्या, मी तर पार्लरला जाऊन आले किती दिवसांनी, एवढी नटून थटून आले आणि मला नेलंच नाही.
अरे बाबा, माझं 1 लाखाचं नुकसान झालंय. हाय तिथं सगळं टाकून आलोय आणि आता नाही म्हणालायस होय?
आता काय करावं? त्याच्या नादाला लागायची नाही परत, त्याच्या नादाला लागायची नाही आता, वट जाई नाही आता, ते जाऊन दे बोंबलत ते आता.
नाही नाही, याला बोलवायचं नाही आपण. होय, आता आपण जायचं, जाऊ दे तिकडं.
जाऊ दे तिकडे.
आमचं सगळं कॅन्सल प्लॅन केला त्यानं, वेडा कुठला. काय तेच करतो, मनाला येईल तसं.
हे आली की, हा आत्ता आली की अमृता. अमृता
अरे आली आली.
अरे वेडीत वेडी ट्रिपला जायचंय की.
मग काय झालं मग?
अगं यांना मगाधनं सांगायला लागलोय मी, तर आवरून बसा, पाटपाट आवरा, टायमात जाऊया म्हणून. ऐकते तुम्ही? वेडीच आहेत कुठली.
बघतो जाय मी काय झालं.
अरे आवरा की, आवरलं नाही अजून?
ए बाबा, जा रे.
काय चेष्टा लावला मर्दा, लय शहाणा आहेस.
तिकडं शाना आहे, आम्हाला सांगतोय, नाही म्हणतोय, होय म्हणतोय, आणि आता परत चला म्हणतोय.
अरे चेष्टा केलतो रे, आवरा की पाटपाट, चेष्टा केलतो रे, आवरा आवरा.
ए बाबा, आणलाय काय नाही हे पैसे? नाही तर बघ सगळं घोळ उडल.
होय तर आणि नाही रे,
एक रुपये खिशात नाही सांगतो तुला.
1 रुपये खिशात नाही, सांगतो तुला.
आणलं नाही पैसे आमचं
मागणं
गाड्या
10,000 वाले.
म्हणशील पैसे घाल.
कुठे लावल्या आपण गाड्या? गाड्या तिथं आहेत आपल्या.
आणि कॅन्सल करशील
अरे मी हाय की, मी हाय की, काय काळजी करतायसा?
परत आणि नाही होय म्हणशील तिथं नेऊन आपल्याला सांगतो.
अरे मी हाय गीता.
आपापल्या गाड्या घ्या, चला. हा चला, ए गाडी घे घे बाबा लवकर आवर.
ए, ये पटकन, चल लवकर ये.
आपापल्या गाड्या घ्या.
हा.
गजू, चला लवकर.
लय काय काय मिळतात तिथं? तिथं लय काय काय मिळतात म्हणा.
मी आहे की.
जेवण काय घ्यायचं, नाश्ता म्हणा.
मी इकडे इकडे जरा. अमृता, आईस्क्रीम म्हणू नको. हो, इकडे ये की जरा मॅडम. अमृता, आईस्क्रीम म्हणू नकोस, पिझ्झा म्हणू नकोस, नॉनव्हेज म्हणू नकोस, शाकाहारी म्हणू नकोस. तुला जे हवं ते मी देणार.
राहिलं काय त्यात?
आपण भरपूर एन्जॉय करायचा.
त्यात राहिलं काय?
त्या राकेशला तिकीट काढायला हवा आता आणि तुला आणि दांडी द्यायला नको.
मी काय आणलो नाही बाबा 10,000 कायम खिशात असतात. आज हे देणार माझं, मी कशाला आणू?
हे चौघांकडे काय लक्ष देऊ नको. ते चौघ शहाणे नाहीत, इकडे तिकडे हे करत असतात.
ते गेलेत बघा. असं कसं काय?
तू माझ्याकडे लक्ष दे.
मित्र आहे ते. अहो, मित्र आहे ते, त्यांच्याकडे बी लक्ष द्यायला पाहिजे की.
अगं मी काळजी घेणार आहे, माझ्याकडे पैसे आहे, मी स्पॉन्सर आहे.
पण ते पण आपले मित्रच आहे, त्यांच्याकडे लक्ष द्यायला.
आहेत बरोबर आहे, ते शहाणे नाहीत, लय वेळ घालतात. आपण आता सगळं फिरलो असतो.
हा, आपलं चौघांचं तिकीट काढायला गेलाय राकेश.
होय, गेला आत गेला.
गेला गेला तिकीट काढायला तो.
बघ बाबा, नाही तर मागणं घोळ होईल. मी काय 10,000 आणलेलं नाही बघ.
काय लावला रे बाबा येऊ तर 10,000 10,000.
दोन दोन
अहो, सहा जण आहे हो, सहा जण.
गप गया, ती चौघं बघून घेतात त्यांचं त्याने. दोन द्या, दोन मॅडम, दोन.
मग त्यांना पाठवा ना अगोदर करायला.
नाही नाही, आमचं दोघांचं स्पेशल आहे, दोघांचं स्पेशल माहिती आहे का? घाबरू नकोस, तुला काय लागतं ते मला सांग, मी सगळं तुला देतो. हा, काय आवाज तिकीट काढलं का नाही?
तिकीट काढलास की नाही बाबा? भुका पण लागला मरतात, चल लवकर. होय, कसं झालं तर बघ.
अरे तू गट्टा आणि गट्टा, त्या दोनच तिकीट होते, दोन काढले. 10-15 मिनिटांनी यांना चौघांचं घेऊन ये, तो आम्ही आज जातो.
तू दोनच काढलास ना?
ए अमृता चल.
ए बाबा,
दोनच काढलाय, दोनच काढलाय
आणि आम्ही
अरे डोसकर 50,000 गेले.
ए अमृता चल.
काय रे?
अरे
ए गट्ट्यात दोनच तिकीट होते, 10-15 मिनिटांनी देतो म्हणलं तिने.
मग आमचं
घेऊन ये की, आम्ही जातो तो बघा. हे चल लवकर.
आमचं पहिला काढा सोडून.
ए आमचं काय?
चौघायचं नाही शाने ते. तुला काय पाहिजे काय नाही मला सांग, मी आहे की.
हा, आता चालू झालं. काय करायचं आता?
काय करायचं आता? जायचं. घेतलं ना तिकीट आपल्या आपल्या पैशानं, महिन्याभराचं पैसे एकत्र करून ठेवलेलं, त्याचं मी तिकीट घेतलं आणि काय चला.
मी पण पार्लरचं ठेवलेले म्हणून बरं, नाहीतर आपलं वांदच होत होतं.
किती घोळ झाला असता माहितीये काय?
खरं काय असं करायला मला पण काय समज.
मी काय 10,000 आणलं नाही बघ, ते तुमचं तुम्ही बघा.
काय 10,000 10,000 लावला
काय करायचं बघा तुमचं तुम्ही. मी काय पैसे आणले नाही बघ 10,000.
आता काय करायचं आता? ती आतला खर्च बघावं, चला त्याला आतला खर्च आपण हे करावं.
पहिला आपण कोणता थोडा आराम बघूया आणि मग हे करूया.
काय चाललंय तुमचं?
अरे राकेश,
तुला ताण लागला असेल नाही, तो पाणी पितो.
अरे राकेश,
तू गप घे जरा.
अरे
काय झालं राकेश? पागल झालाय पागल तो.
काय? अरे पोटा पाण्याचं काहीतरी बघ की.
हा, बाकी काय नाही, पागल झालाय, एकदम पूर्ण पागल झालाय
अरे ज्यूस प्यायचा आहे. अरे स्वीट कोणता घेऊ हा? अरे वेड्या,
तो. काय ऐकतच नाही आहे, तू सांगा लागले.
काय ग दिनू
सांग जरा बघ.
Acho chango eh.
Quand je vous aimerai, ma foi, je ne sais pas.
अरे कुठे गेले आपले फ्रेंड?
अगं आपण एवढं होणार का झालोय, त्यांना मस्त नाश्ता बिस्ता दिलोय, एवढं भजी आणून दिलोय, एवढा नाश्ता दिलोय. आता एक तासभर तरी ते उठत नाही बघ. गरगरी दोन्ही पाय पसरून बसले ते, बक्का बक्का खा लागले ते.
कुठे गेला ह्यो? काय समजेना बाबा.
चल चल तिकडे चल, तिकडे चल, तिकडे चल.
गावला का नाही ते?
नाही ना, कुठे गेलाय? त्यांना कसं
त्यांना अगं त्यांना असं मोठ्या मोठं पातेल आणून दिलं असं समोरच. आता अर्धा झालं, तीन तीन चार चार नव काय बोलू नको, एवढी कंस खात बसले ते.
हे नेता
दिसले काय तुला? नाही,
कुठे गेला?
तुला नाही सांगणार बाबा खरोखर.
कुठे गेले काय माहिती. नाही,
कुठे गेला, कुठे गेला?
काय माहिती कुठे गायब झालाय तो.
ते अमृत आले ना, तिला घेऊन गायबच झालाय.
ते अमृता, हा बरोबर आहे, त्याला घेऊन कुठे तर बसला असेल. चला बघा इकडे चला.
तिथं कोण दिसतंय बघ तिथं. हे ओके तिथं.
आहे की नाही? गुलाबजामुन खाणार? गुलाबजामुन, गुलाबजामुन देऊ की तुला? गुलाबजामुन घे की. अगं त्यांना हे गुलाबजामुन काहीच नाही, रसगुल्ले रसगुल्ले कसले मोठी मोठी रसगुल्ले आहेत बघ. खात बसल्यात, सप्ताह सपन झालंय त्यांना. चिक्कू झाडाखाली बसल्यात. अगे त्यांना रसगुल्ला आवडते पांढरा पांढरा. हे गुलाबजामुन बघ कसं.
मला तर पाच झालं बाबा, उरकून उरकून दमलो मी.
कुठं जाऊन बसल्यात काय माहिती.
काय पैसे आणलं असतं बरं झालं असतं की.
अरे आता काय करायचं आपण? त्या मूळ झालं हे सगळं.
हे ना आपण सायकल फिरवलोय, तर तुला माहितीये आपले मित्र गाडी दिले, फोर व्हीलर गाडी. सगळीकडे नुसतं खात सुटले. त्यांना एकच सांगितले, काय काय दिसेल त्या नुसतं दणकायचं. भरपूर कणीस असं बघून आणून ठेवलं तुमच्या समोर. भजी असं तळ्या तळ्या घाणं द्यायची त्यांना, घाणा काढून द्यायची. चिक्कूचा ज्यूस तर दोन दोन ग्लास दोन दोन हातात प्याल. मित्रांची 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 पहिला काळजी करावं लागते.
एवढ्या गर्दीत कुठे हुडकाय त्याला?
अरे कुठं आहे? आहे दिसला दिसला काय?
आहे दिसलं नाही मला.
आलं मित्र आपले फिराल्यात. उतर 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 जरा एक मिनिट उतर. इकडे घ्या.
Это несчастье, тут все погасло. Это несчастье,
अगे ती चैनी करल्यात त्यांना खायला काय पाहिजे ते खायला दिलं त्यांना. फोर व्हीलर मध्ये फिरत फिरत ती खायला सगळी.
ए, चालू रे.
ए, इथं बसलाय तुम्ही? अरे आम्ही उतरा तुम्ही, उतरा, उतरा, उतरा पटकन.
तू उठायचं रे बाबा तुला. आम्ही बोंबलत फिरायला आलोय.
हा, उन्हात तानाचं आम्हाला किती त्रास होतोय. उतरा. इथं मजा घेतच आहे हा?
तुला पण कळत नाही व्हय? एवढं झालं आम्ही उशीर फिरायला लागलोय.
तास झाला ओळखतोय आम्ही तुम्हाला.
जवळ आहे, जवळ आहे.
किती त्रास होतोय आम्हाला उन्हाचं माहितीये का?
काय झालं?
काय नाही, काय नाही सर.
तो तुमचंच आहे ना?
हो, आमचं आमच्यातच आहे. काय काय खाल्लं? आईस्क्रीम खाल्लं का नाही? हा, खाल्लं, खाल्लं, सगळं खाल्लं.
काय खाल्लं? कसलं फिरायला लागलं, 2 तास झालं उन्हात ह्याला.
उन्हात
जाम जाम तुला काय वाटतं का रे जरा तरी?
आणि इथं
फिरायला आलं.
आम्ही 4 तास झालं तुम्हाला हुडकतोय.
अरे मी सगळी मीच हुडकून आलोय सगळीकडे तुम्हाला.
दोघं फिरायला
अरे प्रत्येक ठिकाणी हुडकायला लागलो मी. अरे झाडाखाली कुठलं झाड नाही, सगळ्या झाडाखाली हुडकून आलो तुम्हाला.
तुम्ही मजा करत फिरताय उन्हात आम्हाला किती त्रास होतोय माहिती आहे?
अरे सगळ्यांना मी सगळ्यांना हुडकलोय मी तिथं.
अरे बाबा, तू आम्हाला काय म्हणलास? घेऊन फिरतोस आणि जेवण नाश्ता सगळं काय काहीच नाही, उपाशी फिरायला लावले आम्ही पुन्हा.
जून.
अरे मग घ्यायचं नाही काय? पैसे आणलं नाही खिशात ना?
अरे तू सांगस की मोकळे या म्हणून.
होय.
अरे मोकळं म्हणजे नुसतं वस्तू काय आणलं का म्हणून सांगितलं का? पैसे आणलं का म्हणून सांगितलं काय?
तुला काय वाटतं का रे? काय माझ्या खिशात 10,000 असतात. तुझ्या विश्वासावर बसून आलो आतापर्यंत सगळीजण.
हा? अरे 10,000 मध्ये 2,000 रुपये आला येत नाही काय?
2,000 म्हणजे काय? तुझ्या विश्वासावर बसलो आम्ही. आम्ही काय उपाशी राहू काय का?
अरे अरे मी उद्या कपडे घालून येणार म्हणून काय तू कपडे घालून येणार नाहीस काय उद्या?
लाडा वाडा आमच्या उन्हात आणि तू इथं मजा करत बसलाय अमृताला घेऊन.
अरे मजा काय?
कोण बघ, कोण बघ.
अरे प्रत्येक ढाबा आला नको काय?
काय सांगतोस मर्दा?
अरे जरासं काय लाज वाटायला पाहिजे ना तुला.
ए पैसे प्रत्येकाकडे पाहिजे. मी मोकळं म्हणजे पैसे घेऊन येणार का सांगितलं काय?
अरे सांगितलं असतं तर 10,000 एका पायावर काढून दिलो असतो त्या जाग्यावर.
तुला पण तसंच फिरवलं काय?
अरे तेवढं 2,000 रुपये तुला आणायला येत नाही काय?
तुला पण तसंच फिरवलं काय?
काय?
अमृता तुला दिला का नाही यो? का तुला पण उपाशी फिरवला यो?
होय.
ज्यूस खाल्लो, आईस्क्रीम खाल्लो, गुट्टा खाल्लो, पोटभर जेवलो, पोट भरून जेवलो आम्ही.
म्हणजे हे ह्यासाठी झाला यो मेन.
हा, आणि
आणि आम्हाला घेऊन आला नुसतं नावाला.
उसनाईच्या.
हा, लाज वाटते का तुला?
ह्यो कोण मुकणाळीचा?
अरे बोका ये, बोका बोका यो, बोका माहिती का यो?
होय, नाही तर काय खोटारडा कुठला.
अरे बोका नाही, तुम्ही सोकायचा सोका सगळीजण सुकल्याला मावायचा तुम्ही सगळीजण.
काय सोपायचा?
अरे पोटासाठी तुम्हाला 1,000 रुपये खिशात ठेवलेत नाही बरं?
तू काय मग काय बोलला
माझ्या जीवावर राहतायसा.
अरे माझ्या जीवावर राहताय सगळं तुम्ही.
अरे तुझ्या जीवावर मग कशाला बोलतोस रे मग?
अरे उद्या म्हणे मी तुम्हाला अमेरिकाला चला म्हणलं काय येणार का तुम्ही?
ए बाबा तू
अरे स्वतःला जीवन जगताय सर, 10 रुपये खिशात ठेवत नाही सर.
हे नव आपल्याला
धिक्कार आहे तुमच्यावर.
तुला पैसेवाला, अरे तू पैसेवाला माहिती आम्हाला.
अरे धिक्कार आहे तुझ्या, धिक्कार आहे तुझ्यावर पण धिक्कार आहे. माहितीये काय?
खोटं बोलतोय आम्हाला.
ए चला, आजपासून तुमच्या चौघांची गड्डी फुट गड्डी फुट. चला अमृता. अरे तुला कुठे चाललाय?
अरे
बघ आता ते चौघांकडे लक्ष देऊ नकोस, त्यांचं नाही त्यात. आता आपल्याला नवीन जीवनाची सुरुवात करायची आहे. लय काय काय आपल्याला स्वप्न आहे. चला आपलं आपण जाऊन पुढे पूर्ण करूया ते.
इतकं मायला
अरे काय संपलं का काय?
पेट्रोल संपलं,
बंद पडा.
अरे चायला माझं पण संपलं का काय? हा संपलं की त्याला?
पेट्रोल संपलं, तू यात पण संपलं.
अरे तुझं पण संपलं काय ते रे?
अयो हे काय रे बाबा, हे दिनकर, अरे पेट्रोल आहे ना तेवढंच घातलाय वाटतं ह्यो.
आता काय करायचं आपण?
माझं बी आहे का बघतो.
बघा बाबा यात घाल जरा, आहे का जरा जरा घाल.
अरे काय संपलं की सगळं?
हे पण संपलंय. अरे तो काय रे देव,
आता आपण घरी कसं जायचं? किती वाजले, काय झालं? राकेशला कळत नाही का? टंकी फुल करून घेता आली नाही तुम्हाला?
तो काय केलाय, आयडिया केलाय त्यानं, तिला घेऊन गेलाय त्यानं.
मुद्दा
कोणाला
गेली का? अमृता, अमृता राकेश गेले.
शाळा केला, आता इथनं चालत जायला पाहिजे.
हे सगळं अमृतामुळे झालं.
तू काय रे बाबा, तू 10,000 घेऊन फिरतो आणि ह्या वेळी 10,000 रुपये घेऊन फिरला नाही, आला नाही
आता पेट्रोल
पहिला सांगितलं तर ह्याच्यावर विश्वास ठेवू नका.
कुणावर, त्या ह्याच्यावर.
ह्याच्यावर. हा
खरं तू आयुष्यात ठेवून हे तर म्हणलाच बरोबर आहे. 10,000 रुपये तर घेऊन यायचे की एक 5,000 तर घेऊन यायला पाहिजे होतंस.
वय नाही तर काय, तुम्ही बी मोकळे चाललाय.
सगळं का माझ्यावरच घालताय काय?
पैसे नको पेट्रोल घालायला.
मग काय, अरे तू कायम 10,000 दाबात बोलतोस मला, 10,000 10,000
चला आता ढकलत,
10,000.
काय काय अवघड झालं बाबा, आता काय चालत चला
ठेवायचे.
चला आता ढकलत.
आता आम्ही चालत यायचं, आता आम्ही चालत यायचं.
काय रे, मग आता काय करायचं आता, तसं काम करून गेलाय तो,
ए देवा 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 देवा, हे मला काय चालायचं होत नाही, सांगते मी पहिलाच. काय
मग आता चालायलाच पाहिजे की. आता पेट्रोल नाही म्हणलं काय कुठं आणून घालायचं ते.
त्या खोळेवड्याच्या नादाला लागलं आणि आपण सगळं आता ढकलत मोकळत जवळ आहे बरं की आता.
हे तुमच्या आता काय चालत जायचं आपण?
ए बाई तुझ्यामुळे सगळे झाले, हे घे गाडी घे तू आता तर, तुझ्यामुळे सगळे इथे यायची पळायला घेऊन येते गाडी ती आता तू.
मी काय केले, मी काय केलं? हा चालत जायला मला जमत नाही, पहिला सांगतो मी काय.
मग गप चल आता, माझं डोकं फिरले. चला बाबा दिनू, तू 10,000 घेणार आहे बाबा. चला चालत जाऊया, चला आता.
चला आता चालत